नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त आणि खतरनाक होणार आहे. मित्रांनो, आज आहे ते म्हणजे गुढीपाडवा. सगळ्यांना सगळ्यात अगोदर गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दिवसाची वाट आमची पोरं आतुरतेने बघत असतात, कारण की आज आहे ते म्हणजे छोट्या होड्यांच्या शिरांच्या स्पर्धा. आणि मागे तुम्हाला आमचा छोटा शिराचा गटाक पण दिसत असेल. शीड लावलाय नाही, लवकरच लावू. आणि थोड्याच वेळात आता शर्यतीनं सुरुवात पण होईल. आणि गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी कुंडलिका खाडीमध्ये, आग्रावच्या खाडीमध्ये मोठ्या शिडांच्या होऱ्यांच्या स्पर्धा असतात. ते तुम्हाला ब्लॉग पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. तोपर्यंत आज हा व्हिडिओ एन्जॉय करा. गेल्या वर्षी आमचा नंबर आलेला पहिला, तर बघू यावर्षी पण आपण ट्राय करू की आपला पहिला नंबर येईल. तर एकदम खतरनाक असा व्हिडिओ होणार आहे आणि डेंजर. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर आपल्या घटकाची आपण पूजा करून घेऊ, त्याच्यानंतर गटाक घेऊन जाऊ तो म्हणजे गावामध्ये, जिकडे शर्यती चालू होणार आहेत ना तिकडे. तर मित्रांनो, हे आहे ते म्हणजे आपला थर्माकोलचा गटाक. हे बघा, हे बनवायला भरपूर मेहनत लागते. कमसे कम दोन ते तीन दिवस आपल्याला गेले आणि आज पूर्ण रात्र जागरण करून आपण हे थर्माकोलचा मस्तपैकी गटाक बनवलं. हे बघा, आणि या घटकामध्ये ना तिघे जण बसतात, तिघे जण. मित्रांनो, भरपूर मजा येणार आहे. सगळ्यात अगोदर घटकाची पूजा वगैरे करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण निघू. हे बघा मित्रांनो, घटकाचा स्टेप बघा काय आपल्या. बघू यावर्षी आपला नंबर येतोय की नाही. शिडांच्या होरांच्या स्पर्धा असतात ना, त्याचं पण एक महत्त्व आहे. म्हणजे ही पण एक आपली कोळी लोकांची परंपरा आहे. त्याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो, ते म्हणजे पूर्वीच्या काळी ना होड्यांना इंजिन नसायचं, तेव्हा ना शिडाच्या साह्यावर आपली कोळी लोकं आहेत ना ती मच्छीमारी करायला जायची. आणि शिडाचं प्रमाण आहे ना ते संपुष्टात आलेलं आहे. तर तीच एक जुनी प्रथा, परंपरा आणि आठवण कायम टिकून ठेवावी आणि आपली कोळी लोकांची पारंपरिक पद्धत आहे ना ती कुठे ना कुठे तरी लोकांना आठवणीत यावी, त्याच्यामुळे ही स्पर्धा आमच्या गावात दरवर्षी भरत असते. तर चला आता एन्जॉय करा तुम्ही पण ही स्पर्धा. तर मित्रांनो, या बाजूला करिश्मा आपल्या घटकाची, आपल्या लक्ष्मीची पूजा करताना दिसते. गेल्या वर्षी आपला नंबर आला होता, या वर्षी पण आपण ट्राय करू की पहिला नंबर आपला कसा येईल. आता आपण घटक घेऊन शर्यतीला जाणार आहोत. तर शर्यतीला जाण्याच्या अगोदर आपण घटकाची पूजा करून घेतो आणि त्या घटकाला हार वगैरे लावून घेतोय. आणि हार घालण्याचं पुण्याचं काम करतोय तो म्हणजे लाल्या. घटकाला मदत करायला रात्री का आला नाही, पण आता हार घालायला आलाय. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आता शर्यतीनं सुरुवात होईल. पाण्याला भरती लागली ना की त्याच्यानंतर बार वाजेल आणि आपल्या शर्यतीनं सुरुवात होईल. तर चला आता गटका घेऊन आपण जाऊ ते म्हणजे पांजीजवळ, म्हणजे आपल्या शर्यती जिकडनं स्टार्ट होणार आहेत ना तिथे जाऊ आपण. आणि मित्रांनो, या बाजूला तयारी चालली, म्हणजे शीड वगैरे परफेक्ट लागलाय की नाही याची तपासणी चालू आहे सगळ्या पोरांनी. ही बघा, आणि शीड आपला पद्धतशीर लागलाय. बघू आता बाकीचा गेम नशिबावर आहे आणि आपला तांडेल कविराजवर गेम आहे. काय माऊले पोरा तुझी शर्यती खेळायला चालली, गटा गुबरा परून दे नाही, शिरबीर फाटून दे नाही, नंबर येऊन दे एकविरा माते की जय. तर चला मित्रांनो, आता सगळी पोरा मिळून आपण गटा उचलायची सुरुवात केली आणि घेऊन चाललो इथे म्हणजे बंदरावर.
उपेंद्र
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपल्या गटकांच्या शर्यतींना सुरुवात होत आहे आणि आपला गटक तुम्ही बघू शकता, विनायक बसलाय त्या इथे गटकामध्ये.
विनायक हात कर.
विनायक हात कर. जे आपलं लास्टला आहे ते आपलं गटक आहे.
हा शिडांच्या होड्यांचे तांडेल नाखोवा, कृपया आपण इथे स्पर्धे ठिकाणी हजर राहायचे.
असे चार गटक आहेत टोटल.
आपल्या स्पर्धेचे नियम सांगण्यात येत आहेत. प्रथम आपलं काम करा, नंतर आले तरी चालेल.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपल्या घटकांच्या शर्यतींना सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी सर्वांना आता नियम आणि अटी सांगितल्या जातील, त्यानंतर घटकांना शर्यतींना सुरुवात होईल.
श्री उपेंद्र दत्ताराम बलगडे कोरले कोळी समाज संस्था आयोजित पारंपरिक शिडांच्या छोट्या होड्यांची स्पर्धा.
दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
दर्या फेसाल लाटानी भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
तर मित्रांनो बघू शकता तीन घटकं आहेत, ती एकदम शर्यतीमध्ये आहेत आणि एक आपला घटक मागे राहिलेला आहे. बघूया आता पुढे पुढे काय होत आहे. तर बघू शकता तीन घटकांमध्ये भरपूर लढत चालू आहे आणि आपला घटक हे आहे ते आपला घटक आहे.
खेल शिराच्या होऱ्यांचा रंगलाय गो, कुंडलिकेच्या पाण्यानं दंगलाय गो.
खेल शिराच्या होऱ्याचा रंगलाय गो, कुंडलिकेच्या पाण्यानं दंगलाय गो.
सार बघून मन कस भरलंय गो, आम्हा कोल्यांना आनंद झालाय गो.
तर मित्रांनो, पहिला वलसा बसलेला आहे एका घटकाचा. आपला घटक दोन नंबरला आहे आणि हे बघा, हे पण आहे तीन नंबरला. तसेच गावातल्या बोटी देखील आलेल्या आहेत, एन्जॉय करत आहेत. जाऊन दे, जाऊन दे, आरामात जाऊन दे, जाऊन दे. ए राज फिरव, राज, राज फिरव, राज. ए विनायक ढिलसोर, विनायक ढिलसोर, तवशार विनायक घटक फिरेपर्यंत लुचसोर. गण्या कर, सॉरी, कमॉन. अरे तर मित्रांनो, एक नंबरला कोली रायडर्स यांचा घटक आहे, बघू शकता. आणि दोन नंबरला आपला आहे, तसेच तीन नंबरला गावातला तिसरा आहे.
कोलीवारा यो सारा जमलाय गो, ढोल ताशाच्या नादान घुमलाय गो.
कोलीवारा यो सारा जमलाय गो, ढोल ताशाच्या नादान घुमलाय गो.
आई एकवीरेच्या पालखीचा मान पहिला आग्राव गावाचा.
गुढी पाडव्याचे दुसरे दिसाला.
गुढी पाडव्याचे दुसरे आला.
आमचा आग्राव गाव कसं सजलाय गो.
मित्रांनो, फर्स्ट नंबरचा गट आता पोहोचलेला आहे किनाऱ्यावर. हा बघा. आणि सेकंड आता आपला चालू आहे कोली किंग.
दरम्यान या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरत आहेत. ए दोन नंबरची कार, दोन नंबरची मनीष, मनीष एक नंबरची कार, दोन नंबरची कार
चालेल चालेल.
कोली रायडर्स यांचा एक नंबर आलेला आहे आणि कोली किंग्स यांचा दोन नंबर, तसेच सिद्धू वगैरे यांचा तीन नंबर आले. तर आपल्या मित्रांना आपण आता अभिनंदन देऊया.
आग्राव खाडी
अभिनंदन, दुसरा नंबर आलाय.
ते लाईव्ह दाखवण्याची तयारीत होते,
हे का राज काय? राज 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 अभिनंदन.
उपलब्ध नाही ते सांगतायत, पण मागे पुढे नक्कीच लाईव्ह करणार
आणि यांचा दोन नंबर आलाय. आणि कविराज आपला रायडर म्हणजे टांडेल.
एवढे ते सांगतायत.
आणि गेल्या वर्षी पहिला नंबर आला, सध्या या वर्षी दोन नंबर आला, पण नाराज ना तीन पोरा.
जरा शिराचा प्रॉब्लेम जायलो मागून, नाही तर होता नंबर.
आणि या स्पर्धेसाठी जवळपास आठ आठवडाभर मेहनत घेऊन या होड्या बनवण्यात आलेल्या आहेत आणि त्यांचे कलाकुसर अतिशय खरंच वापरण्याजोगी आहे.
नाही तर कविराज एक नंबर असून दे, असून दे, पुढच्या वर्षी अजून एक नंबर करू. तुमचं पण अभिनंदन.
तर मित्रांनो, इथे चारही घटक आहेत ना, ती किनाऱ्याजवळ आलेली आहेत आणि आता बक्षीस समारंभ सोहळा चालू होणार आहे. तर या बाजूला आहेत ते म्हणजे उपेंद्र दादा बलकवडे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आणि आपल्या या शर्यतींबद्दल काहीतरी सांग ना, म्हणजे या शर्यती का भरवल्या जातात आणि याचं महत्त्व सांग.
सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या, हिंदू नवा वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या. ही स्पर्धा ह्याच्यासाठीच आयोजित केलेली आहे की ह्या जी मुलं आहेत ती लहान लहान मुलं आहेत सगळेजण, आणि तिकडे जे आम्ही उद्याच्या दिवसाला जे शर्यती करणार आहोत तर ते मोठ्या होड्यांच्या शिरा शिराच्या शर्यतींच्या होड्या असतात. तर त्या होड्यांमध्ये कशी का कलाकुसर हे करतात, अंगी कशी यायला पाहिजे, त्याचं एक स्वरूप किंवा प्रात्यक्षिक म्हणून आम्ही छोटीशी शर्यत तिथे हे करतोय. गेली सात आठ वर्षे ही स्पर्धा आम्ही राबवतोय. ह्याच्यामध्ये आमची कोरले कोली समाज संघटना आहे ती खूप सहकार्य करते. आर्थिक असेल, मॅनपॉवरची जी काही लागत असेल तर सगळ्या गोष्टीने परिपूर्ण ते आम्हाला सहकार्य करते आणि ही स्पर्धा राबवली जाते. त्याच्याबरोबर मी याच्यामध्ये उत्साहाने ह्या मुलांना प्रत्येक वर्षी सहभाग सहभागी करतो आणि त्यांना प्रोत्साहित करतो. हे माझं छोटंसं एक अल्पसा प्रयत्न आहे की ह्या मुलांचे जे गुण आहेत त्यांना उत्साह आणि त्यांच्यामध्ये एक नवचैतन्य आलं पाहिजे की आपण ही जी परंपरा आहे कायमस्वरूपी चालू राहिली पाहिजे. ह्या शर्यतींचं एक महत्त्व असं आहे की बोललं जाते की एकविरा देवीची जी कारल्याची यात्रा आहे त्या कारल्याच्या यात्रेचे जे पालखीचा जो सोहळा असतो, पालखीची जी मिरवणूक असते ती बोटीतून फिरवली जाते, नंतर एकविरा देवीच्या दर्शनासाठी नेली जाते. त्यात देवीच्या दर्शनाने आशीर्वादाने आम्ही ही स्पर्धा चालू केलेली गेली सहा सात वर्ष झाले आमचे हे वर्ष चालू आहे. ह्याची पुढे अखंडित कधी खंड पडणार नाही ह्याची शाश्वती देतो. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत ही स्पर्धा चालू राहणार आणि सगळ्या सहभागी स्पर्धकांचे खूप खूप धन्यवाद.
हे स्पर्धक विजयी पोच देत असताना सर्व स्पर्धक विजयी झाले.
जय.
ते स्पर्धक उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आहे आणि उत्तेजनार्थ पारितोषिक मिळवत आहे जयेश चौलकर आणि संघ.
काय आहे जयेश चौलकर, काय आहे?
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया जयेश चौलकर आणि संघाचे.
शाबास बादशाह.
बोला एकवीरा माते की, एकवीरा माते की, आई माऊलीचा अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
उदो उदो.
प्रेक्षकांना विनंती, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया जयेश चौलकर आणि संघाचे. यांचं विशेष म्हणजे वाड्याच्या खडपात जाऊन देखील त्यांनी शर्यत पूर्ण केलेली आहे. मला वाटतं या स्पर्धेच्या इतिहासात प्रथमच असं झालं असेल, हार न मानता त्यांनी शर्यत पूर्ण केलेली आहे. प्रेक्षक पण जल्लोषात स्वागत करतात. ज्यांचे सगळीकडे ख्याती आहे असे श्री विनायक आनंद सोडेकर यांना विनंती करतो की त्यांनी तृतीय क्रमांकाचे आणि तृतीय क्रमांकाच्या स्पर्धेसाठी पात्र ठरतोय ते म्हणजे सिद्धेश चौलकर आणि संघ. सिद्धेश चौलकर आणि संघ कृपया आपले बक्षीस घेण्यासाठी हजर व्हावे.
हे वाजव.
सिद्धेश चौलकर संघाचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. बक्षीस करण्यासाठी येत असताना रोहित पाटील, प्रथमेश पाटील, हार्दिक अभिनंदन, अभिनंदन. क्रमांकाचे पारितोषिक मिळवतोय खुद्द Vinayak Sodekar यांचा संघ आणि त्यांचे संघ नायक आहेत कविराज पैतरे. जोरदार टाळ्या स्वागत करूया कविराज पैतरे आणि संघ.
कमान.
आई माऊलीचा उदो उदो एकवीरा माते की आणि संघ. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया तेजस पैतरे आणि संघाचे. हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. येळकोट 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 येळकोट. आई माऊलीचा, आई माऊलीचा उदो उदो.
तर मित्रांनो, आज शिडांच्या होड्यांच्या स्पर्धा होते आणि त्यामध्ये आपला आलाय तो म्हणजे दुसरा नंबर. तर चला मित्रांनो, पैजी खपले आणि जाम मजा आली पैजी ना. एक नंबर आयला ना आपला. गेल्या वर्षी एक आयला, या वर्षी दुसरा आयला. तिसऱ्या वर्षी परत आपण एक नंबरसाठी ट्राय करू. नंबर येऊन दे नाही तर नाही येऊन दे, पण पोरांना मजा जाम आली. आयली का ना पोरांनो? तर चला आता कामाची सुरुवात. आता गटाक बिटाक नीटच्या नीट ठेवायची आहे आणि उद्या मोठे शर्यत येतील, ते पुढची व्हिडिओ देखील अजिबात विसरू नका. आणि यो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा. चला.